चौकाला अगदी रुंद, शेपूट पातळ, निरणाची लघवीची किंवा शेण टाकण्याची जागा चॉकलेटी गाजरी काळी मिक्स, शरीर बांधा बैलासारखा, माप मजबूत पिंड आणि अंगावरती बारीक कोसा कलर. आता अंगावरती घाण झालेली आहे, रस्त्याच्या कडेला असल्यामुळं अंगावरती धुरळा उडलेला असल्यामुळं जो बारीक कोसा कलर आहे तर तो कोसा कलर आता या अवस्थेत दिसून येत नाही. तिला धुतल्यानंतर किंवा आंघोळ घातल्यानंतर तो कलर तुम्हाला दिसून येईल. तर गळ्याचा बारकावा, त्याच्या स्किनचा बारकावा किंवा तोंडाच्या नळीचा बारकावा, कानाचा बारकावा, शिंगाचा बारकावा किंवा शिंगाचा डौलदारपणा आकार किंवा शिंगाचा कलर किंवा कासेचा आकार आणि सडातला अंतर हा तुम्हाला स्पष्टपणे दिसू शकतो. तर जुन्या खाणीतून बऱ्याच दुर्मिळ गायी आहेत आणि ह्या जुन्या खाणीच्या गायी जुनी पारख असणाऱ्या दावणीत तुम्हाला बघायला मिळतील. अधिक माहिती.